अहो, आपल्या शेजारच्यांनी नवीन कार घेतली, आपण कधी घ्यायची नवीन कार? अहो, आपला टीव्ही बघा ना किती जुना झालाय. त्या मागच्या गल्लीतल्या शिंदे काकांनी त्यांच्या बायकोसाठी मोठा टीव्ही आणलाय. तुम्ही कधी करताय मला नवीन टीव्ही गिफ्ट? तुम्हाला नुसतं खायचं प्यायचं हागायचं एवढंच काम आहे. ते शेजारच्या भैयानी बघा त्याच्या बायकोसाठी सोन्याचा हार केला. तुम्ही कधी करताय मला सोन्याचा हार? अहो, ते पिंकीचा नवरा नाही का?
हा, राहू दे. त्यांनी पण काहीतरी गिफ्ट केलं असेल त्याच्या बायकोला आणि ते तुला पाहिजे असेल तर मग माझं ऐकून घे. ते बाजूचा दीपक भैया नाही का, त्यांनी काय केलं माहिती का? दुसरं लग्न केलं. मग मला सांग ना, मी कधी आणू तुला दुसरी सवत?
<laughs> अहो, ते पिंकीच्या नवऱ्याला घाला चुलीत, त्या दीपक भैयाला पण घाला चुलीत.
हं?